राज्य संविधान नूतन साखळी विकास सोसायटी साखळी तालुका यावल येथील तज्ज्ञ संचालकपदी विलास पवार यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे शेख सलीम शेख अब्दुल्ला यांची पण निवड झालेली आहे.
अब्दुल्ला.
अब्दुल्ला एक भारदस्त व्यक्तिमत्व या विकास सोसाय सोसायटीला लाभलेलं आहे आणि ते प्रत्यक्ष त्याचप्रमाणे चेअरमन ज्या ज्यांच्या पत्नी चेअरमन झालेले आहेत त्यांचे पती या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित आहेत आणि चांगल्या प्रकारचा या ठिकाणी खेड्यामेळीच्या वातावरणामध्ये एक नूतन कार्यकारिणी या ठिकाणी उदयास आलेली आहे आणि त्यांच्यावर एक अभिनंदनाचा वर्षाव आणि एक कौतुकाची थाप सर्व गावकरी देत आहात देत आहेत. या ठिकाणी प्रत्यक्ष विलास पवार पण या ठिकाणी उपस्थित आहेत. विलासजी, एक मी आपल्याला प्रश्न विचारू इच्छितो की आपली एक तज्ज्ञ संचालकपदी आपली निवड झालेली आहे, तर निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
हे आमचे पॅनल प्रमुख रवींद्र सूर्यभान पाटील, जिल्हा परिषद तालुका शिक्षण सभापती. त्याच्यानंतर दुसरे पॅनल प्रमुख आहे आमचे वसीम खान आसिफ खान, माजी उपसरपंच. हे पॅनल प्रमुख असतात आमचे. त्याच्या माध्यमातून आमचे संचालक मंडळ हे खाते सत्ताम ही तिसरी टर्म आहे आमची. ते आम्ही वन साईड पॅनल बसवतो आणि त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या हिताची कामं करतो. त्याचबरोबर आमच्याही दोघांच्या नावाचा विषय आला तर त्यांनी आम्हाला चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आणि सरपंच चेअरमन मरावे तडवी यांनी आम्हाला त्यांच्यासोबत सामील करून घेतलं आहे. तर त्यासाठी विषय असा आहे की आम्हाला आमचं एक काम आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी काय करता येईल, आम्हाला जे योग्य. आता माझा एक राजकीय प्रवास असल्यामुळे राजकारणातून सहकार याच्या आधी म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा एक म्हणजे विद्यार्थी दशेपासूनचा कार्यकर्ता आहे.
म्हणजे याच्या आधी आपण कोणकोणती पदं भूषवलेली आहे?
आज आज तागायत पॅनलचे जिल्ह्यावर युवा मोर्चाचे टर्म दोन टर्म मी काढलेले आहेत. आता जिल्ह्याचे जळगाव जिल्हा भाजपाचे पूर्वमध्ये जिल्हा सदस्य म्हणून नेमणूक आहे. तसेच विविध पदं माझ्याकडे पक्षाचे आहेतच आणि ह्या सहकारात मला पहिल्यांदाच संधी मिळाली आहे या तुमचे पॅनल प्रमुख आहे, संचालक मंडळ आहे यांच्या मार्फत.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झालेली आहे असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो.
हो हो नक्कीच.
एक चांगल्या प्रकारची भारदस्त निवड आपली झाली आहे. सर्वानुमते पॅनलच्या सर्वानुमते आपली निवड झालेली आहे आणि कौतुकाची थाप आपल्यावरती पडते. आपलं भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
माझं आता आता येणाऱ्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती, त्या माध्यमातून परिस्थिती अशी आहे की मी म्हणजे विद्यार्थी दशेपासून आहेत मी तुम्हाला आधीच बोललो, तर त्या संदर्भात एक महिलांसाठी पंचायत समिती गणामध्ये सर्वसाधारण जागा आहे, त्याच्यासाठी पत्नीसाठी दोन उमेदवारीची मागणी मी पक्षाकडे करणार आहे. एक सामाजिक त्यामुळे आता समतोल राखून पक्ष त्या दिशेचा विचार नक्कीच करेल.
म्हणजे आपण पंच पंचायत समितीसाठी इच्छुक आहात.
हो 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 पंचायत समितीसाठी म्हणजे महिला राखीव असल्यामुळे त्या पत्नीसाठी उमेदवारीची मागणी करणार आहे आणि पक्ष त्याचा नक्कीच विचार करेल. सामाजिक समीकरण आहेत, एकनिष्ठता आहे, या संदर्भात नक्की विचार करेल. ज्या जसा आज गावकऱ्यांनी आमचा विचार केला त्याचप्रमाणे मी गावकऱ्यांचेही आभार मानतो, संचालक मंडळाचेही आभार मानतो, यांनी आमच्या पॅनल प्रमुखांचे आभार मानतो, त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला सहकारी सदस्य म्हणून या ठिकाणी घेतलं गेलं. त्या कुठेतरी त्यांच्याही डोक्यात असेल की बा हे काहीतरी आपल्याला सहकार्य करू शकता, मदत करू शकता शेतकरी हितासाठी काम करताना, संस्थेच्या हिताचे काम करताना मला नक्कीच आम्ही प्रयत्नशील आहेच आणि राहू.
आणि एक महत्त्वाचं त्यांनी या ठिकाणी स्पष्टीकरण केलेलंच आहे, निवड काय कशी करण्यात आली आणि मी एक भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, या माध्यमातून त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांची निवड करण्यात आली आहे. या ठिकाणी प्रकर्षाने नमूद त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी शेख सलीम अब्दुल्ला हे या ठिकाणी पण तज्ज्ञ संचालकपदी त्यांची निवड झालेली आहे.
सलीम अब्दुल हक.
एक प्रश्न आपल्याला विचारू इच्छितो की आपण एक चांगल्या प्रकारे आपल्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे, आपली सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. बरं, आपलं एक आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण कोणकोणते प्रश्न मार्गी लागणार आहात आणि आपण कर्ज वगैरे काय काय आहे आपल्या सोसायटीवर, काय सांगाल?
सोसायटीवर
या वर्षी कर्ज कोणतंही नाही.
घेतलेले आहेत ना. आणि मी सोबन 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 पाटील पुन्हा वसीम खान, आसिफ खान यांनी माझी निवड केलेली. मी अजून लोक काँग्रेसमध्ये होता, म्हणजे मी काँग्रेसमध्ये परंपरा आमची होती. आता हे आमचं झालं हे अजून लोक आम्हाला काही बी पत्र म्हणून घेतलं नाही. आता असं झालं आम्हाला का आता हे आम्हाला यांच्यामध्ये मी भेट घेतली, त्यांनी घेतली.
एक संधी देण्यात आली आपल्याला,
हे आपले असे वसीम खान, आसिफ खान यांनी मला सांगला का आपल्याला काका तुमची निवड घ्यायची आहे. तर भाऊ भाऊने विचारलं मोठं भाऊला, तर मोठा भाऊने सांगला भाऊ तुझा आहे म्हणे, तुझी निवड करते आहे, चांगला आहे म्हणे.
म्हणजे आपले एक यांनी चाचपणी वगैरे केली आणि एक चांगल्या प्रकारचे एक त्यांनी आपल्या उमेदीचं काम काय, आपण एक चांगल्या प्रकारचं उमेदीचं काम करतात आणि सुखदुःखासाठी धावून येतात आणि आपल्या इतर त्यांचं कार्य पाहून आज आपली निवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक आपल्या ज्या विकास सोसायटीचे चेअरमन आहेत मराबाई तडवी यांचे पती या ठिकाणी उपस्थित आहेत. बरं, आपल्या आपल्या या सोसायटीवरती थकबाकी वगैरे नाही आहेत काही?
या सोसायटी मागे बाकी होती, मागे कसं कर्जमाफी झाली होती ना त्यावेळेला बाकी होती, पण आता आमचे सेक्रेटरी, मागील संचालक मंडळ आणि आज चालू संचालक मंडळ या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि पॅनल प्रमुख संपूर्ण आमची बाकी कोणती फक्त चालू रेग्युलर कर्ज आहे. यावर्षी नफा मिळाला होता संस्थेला, आम्ही तो जे जे शेअर होल्डर जे आहे त्यांना सहा टक्के आम्ही न नफा त्यांच्या खात्यात वर्ग केलेला आहे.
अ, बरं, एक तडवी समाजाला एक चांगल्या प्रकारचं एक चेअरमनपद मिळालेलं आहे. ही साखळीच्या ऐतिहासिक अ, साखळी गावामध्ये एक ऐतिहासिक निर्णय गावकऱ्यांनी घेतला. काय सांगाल याच्या संदर्भात?
याच्याबद्दल तर अगोदर तुम्ही सर्व गावकऱ्यांचे, संस्थेचे सभासद जे वोटिंग करून आम आम्हाला निवडून दिलं, आमचे पॅनल प्रमुख, आमचे सहकारी संचालक मंडळ, या सर्वांचे अगोदर तुम्ही आभार मानतो. त्यांनी एक सामान्य महिलेला, तडवी समाज महिलेला पहिल्यांदा चेअरमन पदाची संधी दिली. त्या त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांतर्फे गावकऱ्यांचे पण आभार मानतो मी. आणि आमचे पॅनल प्रमुख माननीय रवींद्र सूर्यभान पाटील, माजी शिक्षण सभापती शिक्षण सभापती आणि माजी उपसरपंच वसीम खान आसिफ खान आणि लोकनियुक्त सरपंच माननीय दीपक भाऊ पाटील आणि आमचे सहकारी यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे हे शक्य झालं.
अ, या ठिकाणी आपण एक एक सविस्तर माहिती अशी घेतलेली आहे. विकास सोसायटीची नूतन कार्यकारिणी या ठिकाणी घोषित झालेली आहे. चेअरमन पण या ठिकाणी बसलेले आहेत आणि नूतन जे त- तज्ज्ञ संचालक आहे, नवीन जे तज्ज्ञ संचालक आहे ते पण या ठिकाणी उपस्थित आहे. त्या संदर्भामध्ये त्यांची सविस्तर अशी माहिती आपण घेतलेली आहे. आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, T V twenty four national news.